नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे नऊ मार्च दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार आणि आता आपण मोडनिंबचा गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजार पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला बाजाराची चालू मार्केट रेंज रेंज समजून जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या जर्सी गायचा व्यवहार झालेला आहे. तर पाहूया किती रुपयाला व्यवहार झालेला आहे.
काढा.
तर पाहू शकताय ह्या गायचा किती रुपयाला व्यवहार झालेला आहे हे जाणून घेऊया आपण. साधारण सात सात चार यांना दुधाला चालेल. तर होय, किती वेळ आताची गाय?
गाय दुसऱ्या तुझे.
दुसऱ्या हाताची गाय. किती लिटर दूध आहे हिला काय?
हा, दूध अं, नऊ देते का मला?
नऊ नऊ आठ आठ लिटर.
आठ नऊ, आठ नऊ.
म्हणजे किती रुपयाला व्यवहार झाला आहे?
ह्याचा एक्कावन्नला झाला.
एकावन्न हजार रुपयाला. बरं बरं ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं?
गाव बेंड, माढा, सोलापूर.
बेंड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. बरं ठीक आहे.
वारं गेलं की सगळं आता. काय आता आपण म्हणलं की त्यांना इथं.
तर मित्रांनो, अजून एक सर्वांना विनंती की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर आणि समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, नाहीतर आपली फसवणूक पण होऊ शकते. कोणाची आहे ही गाय?
मारे.
आपले गाय. किती दिवस झालं वेले? महिना झालं काय? खाली काय खोंड आहे कालवड? खोंड आहे का? होय. किती लिटर दूध भरतंय? बावीस लिटर दूध. तेवढं पिऊन देणार का घरी आल्या वगैरे?
दोन टाइम पिळून देऊ.
किंमत काय सांगताय?
एकतीस.
एक ते द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
देऊ की समोर समोर आले.
कमी जास्त नक्की होतील. नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव बारा.
एक्क्याण्णव बारा अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट त्र्याहत्तर. गाव कोणता? नारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे शेतकरी? व्यापारी आहे. बरं बरं चालतंय. किती दिवस बाकी आहेत मामा हिला?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. काय दुसऱ्यांदा आहे का पहिल्यांदा आहे?
तिसऱ्यांदा यायचा.
तिसऱ्यांदा आहे का? बर. किती पिले मागच्या वेताला?
नऊ दहा नऊ दहा
नऊ दहा नऊ दहा. काय किंमत सांगता आता?
आता बघ सांगतो एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगताय. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होतील?
मालक जायला नाही ते मी आता आमचा.
मालक नाही काय?
हं.
नंबर सांगा बरं आपला तरी.
नाही येत इथं मला आता येते रे.
मालक कुठं आहे? तर पाहू शकताय त्या गायचा मालक बाहेर बाहेर गेलेला आहे. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता हे आता वेलेली गाय आपण कव्हर करणार आहोत. कधी वेलेली आहे होय?
येऊन दहा बारा दिवस झाले.
दहा बारा दिवस झालं काय? किती दूध किती चालतंय?
दूध आता अठरा एकोणीस लिटर आहे.
अठरा एकोणीस लिटर दिवसाचं. खाली कालवड आहे ना?
हा, कालवडा.
किती वेळा खाली झालेले?
पहिल्यांदा झाली चार दात आहे.
पहिला रोज चारदा. काय किंमत सांगताय?
पंच्याण्णव हजार रुपये सांग.
पंच्याण्णव. द्यायचे घ्यायचे किती होतील व्यवहारात?
काय पंच्याऐंशी आसपास आले की.
पंच्याऐंशीच्या आसपास होतील काय? बरं चालतंय, ठीक आहे. नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न सोळा झिरो सहा अठरा.
शहाण्णव सत्तावन्न सोळा झिरो सहा अठरा. गाव कोणतं?
मोळ.
मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा.
बरं बरं ठीक आहे. शेतकरी ना आपण? चालतंय, ठीक. तर आता हे पाहू शकताय, तर पाहू शकता हे चालूला दुधावा. किती लिटर दूध भरतंय?
सकाळी नऊ लिटर, संध्याकाळी आठ लिटर.
सकाळी नऊ लिटर, संध्याकाळी आठ लिटर दूध. तेवढं पिऊन द्याल का तुम्ही घरी आले?
पिळून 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 पिळून.
काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार सांगतो.
ऐंशी हजार. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
सत्तर.
सत्तरला काय? बरं, नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सदुसष्ट वीस पंचेचाळीस सतरा.
सत्त्याण्णव सदुसष्ट वीस पंचेचाळीस सतरा. गाव कोणतं आहे आपलं?
मोहोळ.
मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. चालतंय, ठीक आहे. शेतकरी व्यापारी आहे आपण. बरं, नाव काय आपलं?
सागर चौगुले.
सागर चौगुले. ठीक आहे. पाहू शकताय पंधरा दिवस वेळेला बाकी आहेत. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. दाताला कसं आहे? सहा दात आहे. काय किंमत सांगताय? पंच्याहत्तर. कितीपर्यंत होईल फायनल? पासष्ट पर्यंत काय? दुसरं वेत आहे पहिलं का दुसरं? किती चाललंय मागच्या वेताला? सतरा अठरा. नंबर सांगा आपला. सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव सदुसष्ट अडुसष्ट झिरो तीन बावन्न. गाव कोणतं? लव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर ज्यांना कमी टक्केवारीतली गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करणार आहोत. किती दिवस बाकी आहेत? पंधरा दिवस. किती चालले मागच्या वेताला? नऊ दहा. बर, काय किंमत सांगता? सत्तर हजार रुपये. किती वेत आहे? तिसरं का? किती होतील तरी फायनल? पासष्ट पर्यंत. नंबर सांगा आपला. पंच्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस चौदा ऐंशी. गाव कोणतं? बोशे, करकंब बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
त्याला कोण काय का कोण आहे?
खोंड आहे काय? बर, पाहू शकताय. तर ठेप्याला वगैरे चांगले आहे. दूध किती भरतंय आज चालूला? किती दिवस म्हणजे कालच वेली असेल, रात्री वेल आहे काय?
आत्ता रात्री येले. हो,
किती पेल तरी अंदाजे?
अकरा बारा लिटर एका टायमाला पिळते.
दहा अकरा बारा ह्या ट्रेन चालणार, कारण मापाला वगैरे चांगला आहे. काय किंमत सांगता ह्याची?
किंमत एक लाख वीस हजार,
एक लाख वीस हजार रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
लाखापर्यंत द्यायची.
लाखापर्यंत काय?
हो, हा, कमी जादा होईल की.
पंच्याण्णव नाही होत, पंच्याण्णव कमी जास्त आहे. बरं चालतं, ठीक आहे. नंबर सांगा आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकशे वीस एकशे वीस एकशे वीस एकशे वीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकशे वीस एकशे वीस.
हॅलो
गाव अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दहा अकरा लिटर एका टायमिंगला चालणारी गाय, खाली खोंड आहे आणि रात्री वेलेली आहे.
बापू जगताप कुठलं?
तर पाहू शकता मित्रांनो, आता ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चालूला किती दिवस बाकी, काळी बांडी गाय आहे. किती दिवस बाकी आहे मामा?
आम्हाला दहा दिवस.
हा, दहा दिवस का? किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला?
दहा अकरा वेळ.
दहा करा. किंमत काय सांगता?
लाख रुपये.
लाख रुपये. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
ह्यापेक्षा नव्वदची मग आता काय.
नव्वदचं का? बर, नंबर सांगा आपले.
सत्तर वीस एकाहत्तर चाळीस ऐंशी
सत्तर वीस एकाहत्तर चाळीस शहाऐंशी. गाव कोणता आपलं?
पडसावी माढा जिल्हा.
पडसाय, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठीक आहे. तर पाहू शकताय पहिला रो कालवड आहे आणि वेला. दाताला कसं आहे व काका? दाताला कसं आहे
दाताला बघू कसं
माहित नाही दाताला. तर शेतकरी आहेत त्यामुळे त्यांना माहित नाही दाताला कसं आहे, परंतु साधारण चौस असेल. बघा बघ, राहू द्या, काय राहू. किती दिवस बाकी आहे तिला? किती दिवस बाकी आहे?
आता शेवटचे दिवस राहिले वाटतं.
शेवटचं वरच्या दिवसात आहे काय?
वरच
काय किंमत सांगता ह्याची?
सत्तर सांगितले.
सत्तर सांगताय. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत सांगा फायनल?
तुम्ही बोला की काय
काय पंचावन्नच्या आसपास,
साठपर्यंत.
साठ पर्यंत. नंबर सांगा आपण, नंबर सांगा आपला, नंबर सांगा
हं? काय कुठला मोबाईल नंबर सांगा.
तुमचा, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव पासष्ट शेहेचाळीस बासष्ट सत्तेचाळीस.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव पासष्ट सेहेचाळीस बासष्ट सत्तेचाळीस. गाव कोणतं आहे आपलं? गाव कुर्डवाडी आहे काय?
कुरवाडी.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
पंधरा वीस दिवस बाकी, नव्वद हजार रुपये किंमत सांगतायत. तर वेत किती आहे ह्याचं?
तिसरा.
तिसरं काय? किती पिले मागच्या वेताला?
दहा.
दहा. नंबर सांगा आपला.
नंबर सांगतो तुझ्या पप्पाला.
पंच्याण्णव सत्तावीस एकवीस एकाहत्तर सोळा.
एकवीस एकाहत्तर सोळा.
गाव कोणतं?
बळे बळे.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
तर पाहू शकताय, गायच्या मालकाचा नंबर इथं सांगितलेला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता, वेळेला झालेली गाय. किती दिवस बाकी आहेत? वीस दिवस बाकी आहेत का?
काय घेऊन आलता?
कि- दाताला कसं आहे म्हटलं?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? काय किंमत सांगता?
एकदा.
एक दहा. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
एक पाच पर्यंत.
एक पाच पर्यंत. नंबर सांगा आपण.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट पंचेचाळीस बावीस बावीस.
बावीस बावीस.
गाव कोणता?
तांबू.
तांबो, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पहिला रू, दोन दात, दहा बारा दिवस वेळेला बाकी. तर पाहू शकता, ही वेलेली. चालवलं दूध किती आहे हो मामा? दूध किती आहे चालवलं? होय,
तिला वीस लिटर दूध आहे, दहा दहा लिटर.
पिऊन द्या का तेवढं दूध घरी आल्यावर एखादा गिराय.
मग काय? होय.
वेत किती आहे?
येतं घरी आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? किंमत काय सांग?
काय ते सत्तर हजार रुपये.
सत्तर. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
काय गिराईक बघून द्यायचं घ्यायचं होय.
नंबर सांगा आपला.
मॅडम मोबाईल नाही रे बाया.
मोबाईल नाही आहे? बरं बरं, चालतं, ठीक आहे.
आहे का नाही?
तर पाहू शकता मित्रांनो, आजची मार्केट रेंज कशी आहे. जास्त आपण गाय कवर करणार नाही, परंतु तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर लाईचं पण प्रमाण काय काय ठिकाणी आहे, तर ते सर्व बघून देखून व्यवस्थित व्यवहार करावा. आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडला तर इतरांना पण तो शेअर करा. धन्यवाद.